Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा गुरुवारी म्हणजेच तेवीस ऑक्टोबर रोजी भाऊबीजेचा शुभ सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी भगवान चित्रगुप्तची पूजा केली जाते. तसेच वही, पेन आदी साहित्याची देखील पूजा केली जाते. परंपरेनुसार या दिवशी भावांनी बहिणीच्या घरी जाऊन भोजन करावे आणि पैसे, कपडे इत्यादी काही भेटवस्तू देऊन बहिणीचा सन्मान करावा. त्यामुळे भावाचे वय आणि कीर्ती वाढते असे मानले जाते. कार्तिक महिन्याच्या द्वितीयेला भाऊबीजेचा सण साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाला टिळा लावते आणि त्याला दीर्घायुष्य मिळावं यासाठी मनोभावे प्रार्थना करते. शास्त्रानुसार भाऊबीज या पर्वाची सुरुवात भगवान यमराज यांनी केली आहे. यमराज यांनी एक वरदान दिले आहे की जो भाऊ यमद्वितीया म्हणजेच कार्तिक शुक्ल द्वितीया तिथीला आपल्या बहिणीच्या हाताचे अन्न खाईल त्याच्यावर अकाल मृत्यूचे भय दूर राहील. या दिवशी यमराज हे यमुना म्हणजेच आपल्या बहिणीच्या घरी राहतात. त्यामुळे यमुना नदीच्या काठी भाऊबीजेचे पूजन करणे खूप शुभ आणि लाभदायक मानले जाते. शास्त्रानुसार भाऊबीजचा सण शुभ मुहूर्तामध्ये म्हणजेच दुपारी साजरा करणे शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी शुभ मुहूर्त दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपासून दुपारी तीन वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असेल. पण यावेळेस भाऊबीजेवर राहुकाळचा प्रभाव राहणार आहे. पंचांगानुसार राहुकाळ तेवीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरू होऊन दोन वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर या काळामध्ये आपल्याला चुकूनही भावाचं औक्षण किंवा त्याला टिळा हा लावायचा नाही आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल, तो दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असेल. तसेच विजय मुहूर्त हा दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल, तो दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. गोधुली मुहूर्त जो संध्याकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होऊन संध्याकाळी सहा वाजे वाजून नऊ मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या काही मुहूर्तांमध्ये सुद्धा आपण आपल्या लाडक्या भावाचं औक्षण हे करू शकतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायाने सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच भाऊबीजेच्या दिवशी प्रत्येक बहिणीने आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या भावाची भरभरून प्रगती तर होणारच आहे, पण आपल्या भावावर किंवा आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येणार नाही. आपल्या कुटुंबाचं, आपल्या भावाचं आयुष्य वाढेल. तर हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
भाऊबीजेच्या दिवशी यमुनेमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. यम आणि यमुनेच्या कथेमुळे या दिवशी यमुनेत स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी यमुना नदीत स्नान केल्याने यमराज व मृत्यूचे भय राहत नाही. असे मानले जाते की भाऊबीजेच्या दिवशी यमुना नदीत स्नान करणाऱ्या बंधू भगिनींना पुण्य प्राप्त होतं. म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे, नाहीतर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीची मनोभावे पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णू किंवा भगवान गणेशाची पूजाही करायची आहे. या दिवशी बहिणी भावाच्या हाताला कुंकू आणि तांदळाचा लेप लावतात आणि त्यावर पाच विड्याची पाने, सुपारी आणि चांदीचे नाणे ठेवतात. नंतर भावाच्या हातावर धागा बांधून पाणी शिंपडून भावाच्या दीर्घायुष्यासाठी मंत्राचा उच्चार करतात. काही ठिकाणी बहिणी आपल्या भावाच्या कपाळावर टिळा लावतात, त्याला औक्षण करतात आणि भावाच्या मनगटावर धागा बांधतात. मग ती तिच्या भावाला मिठाई भरवते आणि दोघे एकमेकांना भेटवस्तू देतात. भाऊबीजेच्या दिवशी भावाला औक्षण करणाऱ्या ताटामध्ये आवर्जून आपल्याला कुंकू, फुले, अक्षता, सुपारी, विड्याची पानं, चांदीचे नाणे, नारळ, फुलांच्या माळा, मिठाई, धागा, केळी असावी. या सर्व गोष्टींशिवाय भाऊबीजेचा हा सण अपूर्ण मानला जातो. शुभ मुहूर्तावर बहिणी त्यांच्या भावाच्या कपाळावर आदराने टिळक लावतात. हा टिळक दीर्घायुष्य आणि समृद्धीची कामना दर्शवितो. टिळक लावल्यानंतर भावासाठी आरती केली जाते आणि त्याच्या सुख, शांती आणि कल्याणासाठी परमेश्वराकडे प्रार्थना केली जाते. भाऊ आपल्या बहिणीला विविध प्रकारच्या भेटवस्तू देतात. अनेक भागामध्ये बहिणी आपल्या भावांना नारळ भेट देतात, जो शुभतेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी यमदेवासाठी एक दिवा देखील लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या भावाला अकाल मृत्यूचं भय राहत नाही. साक्षात यमराजांनी असे म्हटले आहे की भाऊबीजेच्या दिवशी जो भाऊ आपल्या बहिणीकडे येऊन तिच्या हातून टिळा लावून जेवण करेल त्याला अकाल मृत्यूचं भय राहणार नाही. अशा रीतीने आपल्याला बहीण भावाचं जे सुंदर नातं आहे म्हणजेच भाऊबीजेचा सण हा साजरा करायचा आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज भाऊबीज आहे, तसेच या दिवसाला यमद्वितीया असं सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी यमाच्या नावाने आपल्याला आवर्जून दीपदान हे करायचे. त्यामागे सुद्धा एक पौराणिक आख्यायिका आहे, अगदी थोडक्यात तुम्हाला मी सांगून देते.
सूर्यदेवांची पत्नी छाया हिच्या पोटी यमराज आणि यमुना यांचा जन्म झाला. यमुना आपल्या भाऊ यमराज याला आपल्या घरी येऊन भोजन करण्याची प्रेमाने विनंती करत असे, पण यमराज व्यस्त असल्यामुळे यमुनेबद्दल बोलणे टाळायचे. एकदा कार्तिक द्वितीया यमराज अचानक आपल्या दारात उभे असलेले पाहून यमुना खूप आनंदी झाली. तिने प्रसन्न मनाने भावाचं स्वागत केले आणि भोजन वाढले. यावर प्रसन्न होऊन यमराजांनी बहिणीला वरदान मागण्याचे सांगितले. तेव्हा बहीण भावाला म्हणाली की तू दरवर्षी या दिवशी जेवण करायला येशील आणि जी बहीण आपल्या भावाला या दिवशी जेवू घालेल आणि टिळक करेल त्यांना आपला भय नसावं. तथास्तु म्हणून यमराज यमपुरीला गेले. असे मानले जाते की जे भाऊ या दिवशी यमुनेमध्ये पूर्ण भक्तिभावाने स्नान करतात ते आपल्या बहिणीचे आदरातिथ्य स्वीकारतात, त्यांना आणि त्यांच्या बहिणीला यमाचे भय नसते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला भाऊबीजच्या दिवशी रात्री नऊ वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत करता येणार आहे. जेव्हा आपल्या घरातील सदस्य सर्व घरामध्ये येतील त्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला एक कणकेपासून दिवा तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. कणिक मळताना त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं तेल किंवा मीठ घालायचं आहे, नुसतं कणिक मळायचं आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. अशा रीतीने आपल्याला चार दिशेला चार लांब वाती ह्या टाकायच्यात. अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेलच घालायचं. आता हा दिवा आपल्याला एवढा मोठा बनवायचा आहे की जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहिला पाहिजे. आता हा दिवा आपल्याला कुठे प्रज्वलित करायचा, तर हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, हा दिवा घेऊन जायचा आहे, घरामधनं प्रज्वलित करून न्यायचा नाही आहे. हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोड्या तांदळाच्या तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा, त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे बाहेरच प्रज्वलित करायचा आहे आणि यमाच्या नावाने आपल्याला हा असा दिवा जो आहे तो आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचा आहे. आता एकदा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यानंतर आपल्याला सारखं सारखं बाहेर जाऊन पाहायचं नाही आहे. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आपल्याला हा दिवा तिकडनं उचलायचा आणि एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक हे दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. यमद्वितीयेच्या दिवशी यमाच्या नावाने असा दिवा लावल्यामुळे आपल्याला अपमृत्यूचं भय राहत नाही, म्हणजे अपघाती मृत्यू कधीही आपल्याला किंवा आपल्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला येत नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Shree swami samarth.